सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादात उंदराची पिल्लं. तिरुपती प्रसादाचा वाद ताजा असतानाच आता नव्या वादाला तोंड फुटलंय. तिरुपती बालाजीनंतर आता सिद्धिविनायकाच्या प्रसादावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादाच्या लाडूंवर उंदराची पिल्लं पाहायला मिळाली आहेत. विमानतळ उद्घाटनाला मोजकेच निमंत्रित, पहिल्याच दिवशी उड्डाण करण्याचा प्रयत्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी पुण्यातून ऑनलाईन पद्धतीने solapur विमानसेवेचा शुभारंभ होणार आहे. या उद्घाटन कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण होटगी विमानतळावर होणार असून विमानतळावर 70 मान्यवरांच्या उपस्थितीत छोटेखानी कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील भाजप आमदारांसह इतर आमदार तसेच खासदार आणि काही मोजक्याच मान्यवरांना निमंत्रण देण्यात येणार असल्याची माहिती होटगी रोड विमानतळ प्रशासनाने दिली आहे. पावसाची तुफान बॅटिंग, आज अन उद्याही येलो अलर्ट, झाडं पडली. शहरातील सखल भागामध्ये अनेक ठिकाणी साचलं पाणी, वाहन चालक वैतागले. शहर व परिसरात परतीच्या पावसाने जोर धरला आहे. सोमवारी दिनांक 23 सप्टेंबर रोजी पावसाने तुफान बॅटिंग केली. त्यामुळे पाऊस सुरू झाल्यानंतर काही मिनिटातच रस्त्यावरून पाणी जोराने वाहू लागले. पावसाचा जोर इतका होता की शहरातील काही ठिकाणी झाडे पडली. सोमवारी जोराचा पाऊस पडेल असे हवामान विभागाकडून सांगण्यात आले. शाळा सुरू होऊन 3 महिने उलटले. गणवेश, पुस्तके, बूट, पायमोजे मिळेनात. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश विनाविलंब मिळावेत. 2024-25 वर्षात राबविलेली गणवेश योजना रद्द करून जुन्याच पद्धतीने गणवेश योजना कार्यान्वित करावी. अद्यापही अनेक ठिकाणी पाठ्यपुस्तके मिळालेली नाहीत. यासह विविध मागण्यांसाठी solapur जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने बुधवारी 25 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. ब्राह्मण समाजाच्या लढ्याला यश, परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर. मुंबई येथे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ व्हावे ही मागणी राज्य सरकारने तातडीने मंजूर करत ब्राह्मण समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षांपासून भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ सुरू करावे म्हणून ब्राह्मण समाज आंदोलन करून राज्य सरकारकडे आपली मागणी करत होता. अखेर त्याला यश आले असल्याचे प्राध्यापक कुलकर्णी यांनी सांगितले. कर्णिक नगर परिसरातील अतिक्रमण काढताना महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या मार्गदर्शनाखाली solapur शहरात रहदारीस अडथळा ठरणारे तसेच फुटपाथवरील अतिक्रमण हटविण्याची मोहीम सुरू आहे. या मोहिमेअंतर्गतच सोमवारी पोटफाडी चौक ते कर्णिक नगर रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आले. या ठिकाणी रस्त्यावरील 3 चारचाकी हातगाड्यांसह इतर साहित्य जप्त करण्यात आले.
जलतरण स्पर्धेत ईशाने पटकाविले रौप्य पदक. मध्य रेल्वेच्या solapur विभागात कार्यरत असणारी ईशा कृष्णा वाघमोडे हिने 77व्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत मध्य रेल्वेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. ईशा हिने 18 ते 22 सप्टेंबर 2024 दरम्यान तिरुअनंतपुरम, केरळ येथे झालेल्या या स्पर्धेत महिला डायव्हिंगमध्ये 2 रौप्य पदके पटकावली आहेत. नंदूर कारखान्यात 6 लाखांचा माल चोरणाऱ्या दोघांना अटक, ग्रामीण पोलिसांची कामगिरी. नंदूर तालुका मंगळवेढा येथील अवताडे शुगर फॅक्टरीचे खिडकीचे लोखंडी गज तोडून 6 लाख रुपये किमतीचे गन मेटल साहित्य चोरणाऱ्या सूरज उर्फ हम्या रवी चव्हाण, राहणार सौंदनकट, तालुका मोहोळ आणि त्याच्या साथीदारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नुकतीच अटक केली. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण आंदोलनावरून लक्ष वळवण्यासाठी अक्षय शिंदेंचं एन्काउंटर केल्याचा आरोप. मनोज जरांगे यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांचे उपोषण सोमवारी दिवसभर चर्चेचा विषय ठरले होते. मात्र संध्याकाळी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्यानंतर सर्वांच्या नजरा ठाण्याकडे वळल्या. परतीच्या पावसाचा जोर वाढणार, राज्यात पुढील 3 ते 4 दिवस पावसाची शक्यता, या जिल्ह्यांना अलर्ट जारी. मान्सूनने पश्चिम राजस्थानपासून परतीचा प्रवास सुरू केला आहे. तो आता गुजरातमधील कच्छपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा 24 तासात तयार होणार आहे.